साहेब आज येत आहेत जिल्ह्यामध्ये आणि या छोट्या निवडणुकीमध्ये सुद्धा ते प्रचार सभा घेत आहेत तर ते प्रचार प्रचारसभा घेण्यासाठी येत आहेत की लक्ष्मी दर्शन घेण्यासाठी येत आहेत हे आता आजची रात्र या ठिकाणी ठरेल परंतु त्याचबरोबर एकनाथ शिंदेनी गेल्या वर्षभराच्या कालावधीमध्ये हो किंवा आपल्या अडीच वर्षाच्या उद्योजी मुख्यमंत्री केल्यानंतर काय कामं केलीत या शहरासाठी कुठला विकस निधी निदिद, दिला ते जाहीर करावं हो। नाहीतर आपण बघतोय की अनेक सभामध्ये ते फोन लावतात आपल्या मंत्र्यांना आपल्या पीएना आणि हे काम झालं पाहिजे ते काम झालं पाहिजे सांगतात म्हणून त्यांनी आपण गेल्या साडेतीन वर्षामध्ये काय निधी या मालवण शहरासाठी दिला कुठली अपूर्ण कामं पूर्ण केलीत याचं तर आपल्या भाषणामध्ये सांगितलं पाहिजे खरं तर सातत्याने त्यांनी जे उमेदवार दिले आहेत किंवा त्यांचे इथले आमदार आहेत त्यांना जंजिरा किल्ला आणि सिंधुदुर्ग किल्ला ह्यामधला मधला फरक कळला नाही आज छत्रपती शिवाजी महाराजांपासून इथली असलेली बोट सेवा बंद करण्याचा घाट यांनी आपल्या वचननाम्यात दिलाय की आपल्या बंगल्याकडे रस्त्याला निधी दिलाय म्हणजे आता पर्सनेट जे आहेत पर्सनेट धारक यांच्या विरोधात इथली मच्छीमार जनता सातत्याने आवाज उठवत आहेत अशा पर्सनेटला सहदेव बापर्डेकर म्हणून आहेत ज्यांच्यावर एलईडी आणि पर्सनेटचे गुन्हे नोंद आहेत अशांना त्यांनी उमेदवारी दिली याबद्दल काय बोलणार आहेत का याबद्दल ते पोलिसांना फोन करणार आहेत काय की पर्सेनेट डार्क आहेत कारवाई झाली पाहिजे उद्या ह्या पारंपरिक मच्छ्यमारांना न्याय कोण देणार आहे त्यामुळे हे विषय त्यांनी घेतले पाहिजेत असं माझं आपल्यामार्फत त्यांना आवाहन खरं तर राणे चा पराभव दोनदा वेगवेगळ्या निवडणुकीमध्ये झाला होता कालच्या निवडणुकीतला विजय हा फक्त आणि फक्त पैशामुळे झाला हे सगळ्यांना माहिती आहे आणि ते, ते पैसे सुद्धा रवींद्र चव्हाण यांनीच दिले होते आणि त्यामुळे त्यांना संपवण्याचा कट किंवा हे करण्याच्या जनताने त्यांना जनताने त्यांना नाकारलं होतं परंतु आर्थिक लक्ष्मी दर्शनामुळे त्यांचा विजय झाला हे सगळ्यांना माहिती आहे त्याबद्दल न बोललेलं बरं नाही नाही आता ह्या लोकांना आता खरं तर आपण बघितलं असाल की लक्ष्मी दर्शनामध्ये भारतीय जनता पार्टी जास्त रेत आहे की शिंदेगड जास्त रेत आहे हा लोकांमध्ये लोकांना पडलेला प्रश्न आहे कारण ह्या दोघांनी तुम्ही जास्त देत म्हणून मी जास्त देतोय आणि हे पैसे आलेच कुठे हा खरं प्रश्न आहे त्यामुळे या लोकांना या दोघांना लोकांनी नाकार लोकांना आव्हान